kirit somayia आणि shivsena यांचा तसं पाहायला गेलं तर छत्तीसचा आकडा. मागच्या पाच वर्षापासून सोमय्या यांनी शिवसेनेतील भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं बाहेर काढली. अनेक बड्या नेत्यांच्या मागे तपास यंत्रणांचा ससेमिरा लावला. इतकंच नाही तर काही दिग्गजांना जेलवारी देखील घडवली. पण सोमय्यांच्या या आक्रमक राजकारणाचं मूळ दोन हजार एकोणीसच्या एका घटनेमध्ये खोलवर रुजली आहे. मातोश्रीवर अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांची बंद दाराआड जी चर्चा झाली त्यात तिकीट वाटपाचा आणि युतीचा निर्णय झालाच, पण काही अलिखित मागण्याही मान्य झाल्याचं बोललं जातं. त्यातीलच एक माध्यमांच्या समोर न आलेली मागणी म्हणजे ईशान्य मुंबईमधून kirit somayia यांना भाजपने तिकीट देऊ नये अशी ठाकरेंनी केलेली मागणी. तिकीट वाटप झालं आणि तत्कालीन खासदार असणाऱ्या आणि पक्षाच्या पहिल्या फळीतील नेत्यांपैकी एक असणाऱ्या kirit somayia यांचे तिकीट कापून अगदीच नवख्या नगरसेवक असणाऱ्या manoj kotak यांना भाजपाने तिकीट देऊन निवडून देखील आणलं. एक से बढकर एक नेत्यांचा राजकीय सहवास लाभलेला आणि मुंबई लोकसभेच्या राजकारणात जान टाकणाऱ्या याच ईशान्य मुंबई मतदारसंघाच्या इतिहासाविषयी आणि बदलणाऱ्या वर्तमानविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. तशी या मतदारसंघाची सुरुवात एकोणावीसशे सदुसष्ट साली झाली. सुरुवातीच्या तिन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेसनं मैदान मारत आपली ताकद दाखवून दिली. विशेष म्हणजे यावेळेस काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात अपक्ष म्हणून बी के कृष्ण मेनन आणि मेजर जनरल करिअप्पा यांनी देखील निवडणुका लढल्या होत्या. मात्र या दोघांनाही ईशान्य मुंबईमधून यश आलं नाही. यानंतर सध्या दिल्लीतील राजकारणाचे धुरंधर, एकेकाळचे भाजपचे कट्टर समर्थक आणि नंतर विरोधात असणारे अभ्यासू राजकारणी सुब्रमण्यम स्वामी यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली भारतीय लोक दलाकडून, एकोणीसशे ऐंशी साली जनता पार्टीकडून निवडणूक लढत सलग दोनदा खासदार होण्याचा मान मिळवला. यानंतर मात्र या मतदारसंघावर आलटून पालटून काँग्रेस आणि भाजप यांना सत्ता मिळत गेली. काँग्रेसच्या तिकिटावर gurudas kamat एकोणीसशे चौऱ्याऐंशीला, एकोणीसशे एकोणनव्वदला भाजपकडून जयवंतीबेन मेहता, एकोणीसशे एक्क्याण्णवला पुन्हा काँग्रेसकडून gurudas kamat, एकोणीसशे शहाण्णवला भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते pramod mahajan, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पुन्हा gurudas kamat लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा kirit somayia यांना ईशान्य मुंबईमधून दिल्लीच्या राजकारणात शिरता आलं. मात्र दोन हजार चारला पुन्हा एकदा मैदान gurudas kamat यांनी मारलं आणि पाहता पाहता राजकारण दोन हजार नऊ पाशी येऊन थांबलं. आतापर्यंत काँग्रेस आणि भाजपमध्ये थेट दुहेरी लढत पाहायला मिळणाऱ्या या मतदारसंघात पहिल्यांदाच तिघांच्यात फाईट झाली.
यात राष्ट्रवादीकडून संजय दीना पाटील, भाजपकडून kirit somayia आणि मनसेकडून शिशिर शिंदे अशी ही लढत झाली. तेव्हा मुंबईत मनसे फॅक्टर मोठ्या प्रमाणावर चालत होता. विशेषतः ईशान्य मुंबई पट्ट्यात मनसेची अजूनही क्रेज आहे. निकाल लागला आणि अवघ्या काही मतांच्या फरकाने kirit somayia यांचा पराभव झाला आणि कुणालाच अपेक्षित नसलेल्या राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांना खासदारकी मिळाली. यावेळेस मनसेच्या शिशिर शिंदे यांनी जवळपास दोन लाखच्या आसपास मतं घेतली होती. याचा फटका अर्थात kirit somayia यांना बसला होता. दोन हजार नऊचा हा वचपा सोमय्या यांनी दोन हजार चौदा मध्ये काढला. मोदी लाटेत राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांचा पराभव करत सोमय्या यांनी मतदारसंघातील आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. दोन हजार एकोणीसला मोदी सरकार जेव्हा दुसऱ्या टर्मसाठी मैदानात उतरली तेव्हा ईशान्य मुंबईमधून kirit somayia आरामशीर निवडून येण्याची क्षमता असताना देखील त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. याला कारण ठरलं तो म्हणजे शिवसेनेचा त्यांना असणारा तीव्र विरोध. मुंबई महापालिका आणि शिवसेनेच्या नेत्यांविरोधात kirit somayia यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे ठाकरे यांनी खेळी खेळत भाजपवरील सोमय्याचं तिकीट कापण्यासाठी दबाव टाकला आणि तेव्हाची गरज म्हणा किंवा राजकारण, भाजपाने या जागेवरून सोमय्यांना डावलून नगरसेवक असणाऱ्या नवख्या manoj kotak यांना खासदारकीचं तिकीट देऊ केलं. सोमय्यांसाठी हा मोठा धक्का होता. त्यांच्या मनातील ही सल त्यांनी बोलून दाखवली नसली तरी भ्रष्टाचाराची प्रकरणं उकरून काढताना त्यांच्या बोलण्यातून शिवसेनेचा राग स्पष्ट दिसत होता. असो, निवडणुका झाल्या, निकाल लागला आणि भाजपचा फासा अचूक पडला. manoj kotak यांनी राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांचा पराभव करत पहिल्याच टर्ममध्ये दिल्ली गाठली. मतदारसंघाच्या रचनेबद्दल बोलायचं झालं तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात दक्षिणेस शिवाजीनगर म्हणजेच मानखुर्द शिवाजीनगर हा भाग, नंतर घाटकोपर, विक्रोळी, मुलुंड, भांडूप हे भाग येतात. मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येत असून मानखुर्द शिवाजीनगर, घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मुलुंड ही त्यांची नावं आहेत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत घाटकोपर पूर्व येथे भाजपाचे पराग शहा, घाटकोपर पश्चिम येथे भाजपचे ram kadam, भांडूप पश्चिम येथे सेनेचे रमेश कोरगावकर, विक्रोळी येथे ठाकरे गटाचे sunil raut, मुलुंड येथे भाजपाचे मिहीर कोटेचा आणि मानखुर्द शिवाजीनगरमध्ये समाजवादी पार्टीचे aabu azami विद्यमान आमदार आहेत. यातील सगळ्यात महत्त्वाची फॅक्ट समजून घ्यायची झाली तर या मतदारसंघातल्या घाटकोपर, भांडूप, मुलुंड या पट्ट्यात असणाऱ्या गुजराती आणि अमराठी मतदार भाजपाला मोठ्या प्रमाणात मुसंडी मिळवून देतो. त्यामुळे भाजपला या पट्ट्यातून मोठी लीड मिळते. पण सध्या या पक्षीय बलाबलाचा विचार केला तर भाजप आणि दुसरीकडे महाविकास आघाडी याचं तागड सध्या सेम दिसतंय. आता विषय येऊन थांबतो की दोन हजार चोवीस ला काय होईल, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आधीच या मतदारसंघाकडून फारशी अपेक्षा ठेवलेली नाहीये.
त्यामुळे ही जागा ठाकरे गटालाच सुटण्याची शक्यता अधिक आहे. अशात शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या sanjay raut यांनी लोकसभेतून दिल्लीत जावं अशी मागणी आता पक्षांतर्गत होऊ लागली. shivsena ठाकरे गटाचा या मतदारसंघावर होल्ड देखील चांगला आहे. इतकंच काय तर स्वतः sanjay raut यांचे बंधू sunil raut याच मतदारसंघातून आमदार आहेत. त्यामुळे भाजप सलग दोनदा निवडून येत असली तरी shivsena फुटीनंतर बदललेली सत्ता समीकरणं आणि विशेषतः ठाकरेंच्या बाजूने असणाऱ्या भावनिक मतदारांच्या जोरावर ठाकरे गटाला म्हणजेच महाविकास आघाडीला ईशान्य मुंबईवर पुन्हा ताबा मिळवता येऊ शकतो. पण प्रश्न हाच असणार आहे की sanjay raut निवडणुकीची रिस्क घेणार का? पुढचा मुद्दा येतो तो नवख्या manoj kotak यांना दोन हजार एकोणीसला भाजपने संधी दिली खरी, पण सलग दोन टर्म त्यांना हायकमांडकडून तिकीट मिळणार का? पाहायला गेलं तर kirit somayia या मतदारसंघातील लंबी रेस के घोडे. ईशान्य मुंबईमधून दोन टर्म खासदारकीचा त्यांना अनुभव देखील राहिला आहे. त्यामुळे kirit somayia यांना पुन्हा एकदा भाजप दिल्लीत पाठवणार का हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलाय. यामागचं कारण म्हणजे सोमय्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाणार असं बोललं गेलं, मात्र त्यांना राज्यसभेवरून डावलण्यात आलं. इतकंच काय तर मध्यंतरी कथित व्हिडिओ क्लिप प्रकरणामुळे ते चांगलेच अडचणीत देखील आले. तेव्हापासून सोमय्या मेनस्ट्रीम पॉलिटिक्स पासून साईडलाईन होताना दिसतायत. त्यामुळे सोमय्यांना भाजपकडून तिकीट दिलं जाईल याची शक्यता अद्याप तरी धूसरच वाटते. पण kirit somayia versus sanjay raut यांच्यात ईशान्य मुंबईमधून लढत झाली तर ती या मतदारसंघातील आतापर्यंतची सर्वात हाय व्होल्टेज निवडणूक होऊ शकते. त्यामुळे एकेका जागेसाठी ग्राउंडवर जाणारी भाजप आपल्या हक्काच्या मतदारसंघात ठाकरेंना आसमान दाखवणार का? ठाकरेंचा मुंबई ईशान्यमधला म्होरक्या नेमका कोण? बदलत्या पॉलिटिकल डायनामिक्समध्ये ईशान्य मुंबईमधून कुणाचे जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत? तुमचं मत कुणाला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.